संभाजी महाराजांच्या हाती जेव्हा कोंडाजी फर्जद यांचं अर्धवट जळालेलं मुंडकं लागलं. जंजिरा हा एक असा किल्ला होता की जो जिंकणं अशक्यप्राय गोष्ट होती. जंजिरा आपल्या मराठा साम्राज्यामध्ये यावा यासाठी संभाजी महाराजांनी एक योजना आखली. त्या योजनेनुसार संभाजी महाराज आणि कोंडाजी फर्जद यांच्यामध्ये वाद झाला असून कोंडाजी फर्जद मराठ्यांना सोडून सिद्धीशी मैत्री करण्यासाठी गेला. कोंडाजी फर्जदनं तो संभाजीराजांशी फितूर झाल्याचं नाटक केलं. तो जंजिऱ्याचा त्यावेळचा किल्लेदार सिद्धी याला जाऊन भेटला. त्याचे झाले असे, छत्रपती संभाजी महाराजांनी कोंडाजी फर्जद यांच्यासह 12 मावळ्यांना जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी सिद्धीच्या गोटात पाठवलेलं होतं. संभाजी महाराजांचा हा गनिमी कावा होता. कोंडाजी फर्जद जंजिरा किल्ल्यावरील दारुगोळ्याला जेव्हा पेटवून देतील तेव्हा संभाजी महाराज स्वतः त्या जंजिऱ्यावरती आक्रमण करणार होते. ठरल्यानुसार संभाजी महाराज दारुगोळ्याच्या कोठाराला आग लागण्याची वाट पाहत होते. पण तेवढ्यातच धपाधप पावलं टाकत एक मावळा शंभूराजांच्या दिशेनं धावत येतो. तो मावळा इतका प्रचंड घाबरलेला होता आणि त्याच्या अंगावरनं घामाच्या धारा वाहत होत्या. ते सारं पाहून शंभूराजांच्या अंगावर सरकन काटा येतो. त्या मावळ्यानं राजाला मुजरा केला. आपल्या पोत्याची केलेली गुंढाळी शंभूराजांच्या समोर ठेवली. शंभूराजांनी लगेचच त्या मावळ्यास विचारले, हे काय आहे? काय भरलं आहे याच्यामध्ये? असे म्हणताच त्या मावळ्यानं ती पोत्याची गुंढाळी उघडली. त्या पोत्यामधनं जे पडलं ते दृश्य पाहून प्रत्येकाच्या कपाळावरती घाम आला. काय होतं त्याच्यामध्ये? का सर्वांना ते पाहून घाम फुटला? त्या पोत्यात होते कुणाचे तरी अर्धवट जळालेले शिर. ते इतकं विदारक दृश्य पाहून सारेच अगदी शून्य झाले. तो मावळा मात्र शंभूराजांच्या पायावरती कोसळला. तो मोठमोठ्यानं आक्रोश करून रडून बोलू लागला, राज, हे मुंडकं आपल्या कोंडाजी बाबाचं आहे. कोंडाजी बाबाचं ते शिर पाहून शंभूराजे जरा सुन्न झाले. काय करावं ते त्यांना कळेना. राजे तसेच गुडघ्यावरती बसले. देवाची मूर्ती अलगदपणे आपल्या हातावरती मोठ्या भक्तिभावानं घ्यावी तसं शंभूराजांनी कोंडाजी बाबांचं ते शिर आपल्या हातावरती घेतलं. त्यांचे डोळे पाण्यानं डबडबले होते. दुसऱ्या क्षणी त्यांचा काळीज चिरणारा हंबरडा फोडला. असं कसं घडलं कोंडाजी बाबा? संभाजी महाराजांनी कोंडाजी बाबांचं ते शिर घेऊन आलेल्या त्या मावळ्याकडे एक नजर टाकली.
तो मावळा पूर्णच गलबलून गेला होता. त्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रूंच्या धारा सुरू होत्या. राजांनी त्याच्याकडे पाहताच आपला हुंदका आवरून तो सांगू लागला, राज, तुम्ही आणि कोंडाजी बाबांनी ठरवल्याप्रमाणे सारं काही घडत होतं. कोंडाजी बाबा आणि आम्ही सर्व मावळे आता जंजिरा फत्ते करणारच होतो. पण इतक्यात तेव्हा पुन्हा शंभूराजांनी त्या मावळ्यास विचारलं, अरे पण हा घात झालाच कसा? तेव्हा तो मावळा सांगू लागला, राजे, या देवानं आणि दैवानं जर का थोडीशी कृपा केली असती तर जंजिऱ्यावरील दारुगोळे काल रात्रीच पेटले असते. आकाशाशी भिडू पाहणाऱ्या त्या ज्वाला तुम्हाला काल रात्री दिसल्या असत्या. कोंडाजी बाबांनी आणि आम्ही 11 जणांनी त्या जंजिऱ्याचा पोलादी लगदा पोखरून आत कशासाठी शिरलो याचा कुणालाच ठावठिकाणाही नव्हता. काल रात्रीपर्यंत आमची योजना बरोबर काम करत होती. जंजिऱ्यावरील मोठे 8 बारूदखाने कुणी आणि कसे आग लावून उडवायचे याची देखील सर्व काही तयारी झालेली होती. तिथल्या बऱ्याच व्यक्तींना कोंडाजी बाबांनी खूप सारं द्रव्य देऊन आपल्या बाजूनं वळवून घेतलं होतं. मध्यरात्री एकाच वेळी सर्व पेटवायचं असा मुहूर्त ठरला होता. किल्ल्याच्या मागच्या दरवाजाला पाण्यात एक पडावही तयार केलेला होता. कामगिरी पूर्ण झाली की आपल्या मावळ्यांनी त्या मागच्या दरवाजानं धूम ठोकायची आणि पडावात बसून निघायचं होतं. पण ऐन वेळेला सिद्धीनं कोंडाजी बाबांना नजराना म्हणून पेश केलेल्या लवंगी दिलरुबाच्या दासीनं कपडे घ्यायला जायच्या बहाण्यानं सरळ सिद्धीच्या महालात जाऊन सिद्धीला सर्व योजना सांगून टाकली. दासीकडून ही बातमी फुटताच किल्ल्यावर धोक्याच्या घंटा वाजू लागल्या. एकाच वेळी भलं मोठं मोहाचं पोळ फुटावं तसे ते सिद्धीचे 2-3 हजार सैनिक आमच्या मागे लागले. आमच्यापैकी तिघांनी बुरुजावरनं खाली उड्या ठोकल्या. दोघांचा तेथील बाणकातळावर आपटून चक्काचूर झाला. कोंडाजी बाबांसह बाकी मावळ्यांना नगारखान्याजवळ एका ओळीनं उभं केलं गेलं आणि समशेरीनं सर्वांच्या मुंड्या उडवल्या गेल्या. सर्वांचे धड तोफेला बांधून उडवून देण्यात आले आणि पळता पळता दुर्दैवानं किल्ल्याच्या एका बाजूला कोपऱ्यातील जागा मला लपण्यासाठी मिळाली, म्हणून मी वाचलो. आपल्या सर्व मावळ्यांची मुंडकी त्या कासमाच्या त्या सैनिक कुत्र्यांनी मागे ओढत आणली. मागच्या दरवाजाच्या बाहेर समुद्रकाठी लाकडं पेटवली गेली आणि त्या ज्वालेत सारी मुंडकी फेकली गेली.
सिद्धीचे ते कुत्रे विजयाच्या जल्लोषात नाचत नाचत किल्ल्याच्या आत गेले. त्या धुंदीत त्यांचा पाठीमागचा पहारा मात्र ढिल्ला झाला. तेव्हा तटावरनं खाली गेलेल्या एका रानवेलीच्या आधारानं मी कसाबसा सरपटत खाली उतरलो. इथे त्या जाळ्यात मला कोंडाजी बाबांचं अर्धवट जळालेलं हे मुंडकं दिसलं. आपल्या बाबांची ती मुंडकी बघितल्याबरोबर माझ्या अंगात पुन्हा वाघाचं बळ आलं. राजे, इथे पोचेपर्यंत खूप अडचणी आल्या, पण मी माझ्या जीवाला म्हटलं की आमची वाट बघत राजं किल्ल्याकडे डोळे लावून बसले असतील. मी जर का इथपर्यंत पोचलो नसतो तर आपल्या कोंडाजी बाबांची आणि आपल्या त्या शूर मावळ्यांची कहाणी तुम्हाला कशी माहीत पडली असती? कोंडाजी बाबांसह 10 मावळ्यांना आपला जीव गमवावा लागला, पण तरी तो जंजिरा मात्र हाती आला नाही. त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी कोंडाजी बाबांच्या त्या हाती असलेल्या मुंडक्याकडे पाहत सिंहासारखी डरकाळी फोडली आणि स्वतः ती जंजिरा मोहीम स्वतःच्या हाती घेतली. काहीही झालं तरी जंजिरा आता स्वराज्यामध्ये घ्यायचाच असा निर्धार पक्का झाला होता. मराठ्यांच्या तोफा आता त्या सिद्धीला उडवण्यासाठी सज्ज झाल्या होत्या. त्या तोफांमधून आता गोळे सुटू लागले होते. जणू त्या सुटणाऱ्या गोळ्यांमुळे तो जंजिरा देखील पाण्यामध्ये डगमगू लागला होता. नगारखाना कोसळला गेला. त्या सिद्धीचे सर्व शूर सरदार आडवे झाले. मराठ्यांच्या तोफांमधील गोळ्यांचं आक्रमण इतकं भयानक होतं की त्यामुळे त्या जंजिऱ्यातील सारं काही उद्ध्वस्त करून द्यायला सुरुवात केली होती. सिद्धी तर आता जीव मुठीत घेऊन पळू लागला होता. आता त्याच्या लक्षात आलं होतं की हा संभा आपल्याला सोडणार नाही. आता या शंभूराजासमोर टिकणं कठीण आहे. आपला जीव वाचवण्यासाठी त्या सिद्धीनं काही साथीदारांना सोबत घेतलं आणि किल्ल्यावरील एका टेकडीमागे लपून बसला. पण काय त्याचं दुर्भाग्य की अचानक एक तोफेचा गोळा समोरून आला. सिद्धीच्या काळजाचा ठोकाच चुकला. जंजिरा आता स्वराज्यामध्ये येणारच होता. पण ऐनवेळी मात्र दर्या सिद्धीच्या मदतीला धावून आला. समुद्राला भरती आली, त्यामुळे मराठ्यांना मागे सरकावं लागलं.
पण समोर दिसणाऱ्या संकटाला घाबरून थांबतील ते मराठे आणि शंभूराजे कसे? मावळ्यांचा जन्मच विजांच्या कडकडाटात आणि ढगांच्या गडगडाट झाला होता. शंभूराजे आपल्या मावळ्यांना म्हणाले, आपण तर आगीशी खेळणारी माणसं आहोत, पाण्याला घाबरणार नाही. आता काहीही झालं तरी मागं फिरायचं नाही. त्या क्षणी शंभूराजांना एक युक्ती सुचली. ज्याप्रमाणे लंका पार करण्यासाठी श्रीरामांनी सेतू उभारला होता, तसाच शंभूराजांनी देखील त्या समुद्रामध्ये सेतू उभारण्याचा निर्णय घेतला आणि लगेचच त्या अंमलबजावणीला सुरुवात देखील झाली. त्या समुद्रामध्ये सेतू बांधायचा म्हणून कापसाच्या गाठी, लाकडाचे ओंडके, भले मोठे दगड समुद्रात टाकले जाऊ लागले. आता बघता बघता तो सेतू देखील तयार होऊ लागला. पण त्या समुद्राच्या लाटा मात्र सेतू बांधू देईनात. ते लाकडाचे ओंडके पुन्हा किनाऱ्यावरती येऊ लागले. कापसाच्या गाठी बाहेर फेकल्या जाऊ लागल्या. पण काहीही झालं तरी थांबायचं नाही, हा निर्णय शंभूराजांनी केलेला होता. कितीही संकट येऊ द्या, पण काम थांबवायचं नाही, हा त्यांचा आदेश होता. त्याप्रमाणे काम चालूच राहिलं. त्या समुद्रामध्ये 800 मीटरपर्यंतचा सेतू उभा करण्यात आला. सिद्धी खैरत खान हे सारं पाहून पूर्णपणे हादरून गेला होता. आता जंजिरा जवळजवळ महाराजांच्या हाती आला होता. मराठी मावळ्यांच्या तोफा आग ओकत होत्या. जंजिरावरती असलेल्या त्या सिद्धीच्या तोफांनी तर कधीच आपल्या माना टाकून दिल्या होत्या. आता जंजिरा शंभूराजांच्या हाती येणारच होता. पण त्याच वेळी त्या औरंग्यानं एक विषारी चाल चालवली. औरंग्यानं हसन अली खान याला कल्याणवरती हल्ला करण्यासाठी पाठवलं. ही बातमी संभाजी महाराजांना समजताच संभाजी महाराजांचं काळीज धडाडलं. कल्याण म्हणजे स्वराज्याचा महत्त्वाचा भाग. कल्याण म्हणजे जवळजवळ स्वराज्यच. जंजिरा घ्यायच्या नादामध्ये संपूर्ण स्वराज्य त्या औरंग्याच्या घशात जायला नको म्हणून संभाजी महाराजांनी जंजिरा किल्ल्याची जबाबदारी दादाजी मंत यांच्यावरती सोपवून ते स्वतः कल्याणकडे रवाना झाले. संभाजी महाराजांनी कल्याणवरती चालून आलेल्या हसन अली खानला विलक्षण तुडवलं आणि कल्याणवरती पुन्हा एकदा मराठ्यांचा भगवा फडकवला.
शंभूराजांनी कल्याण आणि हिंदवी स्वराज्य वाचवलं, पण दुर्दैवानं तो जंजिरा मात्र पुन्हा स्वराज्यात येता येता राहिला. शेवटपर्यंत मराठ्यांना तो जंजिरा जिंकता आला नाही. तो जंजिरा अजिंक्यच राहिला. पण त्या सिद्धीवरती मात्र संभाजी महाराजांनी अशी जबरदस्त जबर बसवली की त्याला संभाजी महाराजांचं नाव जरी ऐकलं तरी त्या जंजिऱ्याच्या दर्यावरचं पाणी देखील नाचू लागत असे. जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी.